स्वामी विवेकानंदाची शिकवण. एका व्यक्तीने विवेकानंदांना विचारले, मी खूप मेहनत करतो, पण यश का मिळत नाही? स्वामी विवेकानंदांशी संबंधित एक कथा आहे. स्वामी विवेकानंद त्यांच्या आश्रमात उपदेश करत होते. त्यांचे प्रवचन ऐकणाऱ्यांपैकी एक जण उभा राहिला आणि स्वामीजींना विचारू लागला की त्याला यश का मिळत नाही. तो सतत प्रश्न विचारत होता आणि वाद घालत होता. ती व्यक्ती म्हणत होती की मी दिवसभरात खूप काम करतो, खूप कष्ट करतो, पण माझे कोणतेही काम पूर्ण होत नाही. मी यशस्वी होऊ शकत नाही. विवेकानंदजींनी त्या व्यक्तीला समजावून सांगण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. ते काही समजावून सांगण्याचा प्रयत्न करण्यापूर्वीच तो माणूस पुन्हा बोलू लागला. तो गप्प बसत नव्हता. स्वामीजी शांत झाले. त्यांना समजले की ही व्यक्ती जे म्हणत होती ते म्हणजे तो खूप कष्ट करतो, पण यश मिळत नाही. जेव्हा तो बोलून बोलून थकला तेव्हा स्वामीजींनी त्या व्यक्तीला सांगितले की मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईन, पण त्याआधी तुम्ही माझ्यासाठी एक काम करू शकाल का? तो माणूस म्हणाला, सांगा, काय काम आहे? स्वामीजी म्हणाले की आमच्या आश्रमात एक कुत्रा आहे, तुम्ही त्याला थोडा वेळ फिरायला घेऊन जा. त्याला फिरायला घेऊन जाणारी व्यक्ती सध्या इथे नाहीये, तू आजच त्याला फिरायला घेऊन जा. हा कुत्रा खूप आज्ञाधारक आहे. स्वामीजीच्या सल्ल्यानुसार तो माणूस कुत्र्याला फिरायला घेऊन गेला. तासभरानंतर तो माणूस कुत्र्याला फिरवून परतला. ती व्यक्ती कमी थकली होती, पण कुत्रा खूप थकला होता. त्याला चालताही येत नव्हते. विवेकानंदजींनी त्या व्यक्तीला विचारले की तुम्ही दोघे एकत्र गेलात आणि एकत्र परतलात, पण हा कुत्रा खूप थकला आहे आणि तुम्ही कमी थकला आहात. हे का घडले? तो माणूस म्हणाला की जेव्हा जेव्हा त्याला रस्त्यावर इतर कुत्रे दिसले तेव्हा तो त्या रस्त्यावर धावत गेला. मग मी दोरी धरून त्याला परत आणले. मी थोडा पुढे गेलो तर तो धावायला लागत होता. तो संपूर्ण वेळ धावत राहिला, त्यामुळे ते थकणार हे निश्चित होते. त्या तुलनेत मी कमी काम केले, त्यामुळे मी थकलो नाही. स्वामीजी म्हणाले की मला वाटते की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर सापडले आहे. जर तुम्ही दिवसभर एकाच वेळी अनेक कामे करण्यासाठी धावत राहिला तर तुमची ऊर्जा वाया जाईल. तुम्ही थकून जाल, पण कोणतेही काम पूर्ण होणार नाही. प्रथम एक काम ठरवा, स्वतःवर लक्ष केंद्रित करा आणि नंतर तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करा. जर तुम्ही एका वेळी एकाच कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित केले तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. स्वामी विवेकानंदाची शिकवण. अनेक ध्येयामागे धावण्याऐवजी आपण एकच ध्येय ठेवले पाहिजेत. तुमचे प्रयत्न अनेक दिशांना वाया घालवू नका. तुमची ऊर्जा एकाच ठिकाणी विचारपूर्वक केंद्रित करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.